दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिलंय ना, ठेवून टाका.
दिलं
तिसऱ्या वेळेस आपण गेट बंद करू.
बरोबर.
त्यांचं गेट बंद झालं म्हणजे काम बंद होतं, काम बंद झालं म्हणजे तिकडचं निर्णय चालू होत.
ते पण आपण सगळं
इतर ठिकाणी तुम्ही जात बसले तुमच्या 8 जातील, महिना जाईल आणि वर्ष येईल.
काय होणार नाही. याला गेटच बंद करणार आपण.
ही पोझिशन राहील.
काय हे बघा, म्हणजे तो हक्क 100% सगळ्यांचाच आहे.
हे बा, ते जर करीत असेल तर त्यांना आपण अल्टिमेट आपला जो अधिकार आहे ना, इतर याच्यानी जाण्यापेक्षा तर असं जाऊ ना, आपल्याला भरपूर मार्ग आहे.
हा.
दिंडोरी तालुक्यातील मोहाडी परिसरातील शेतकरी आता थेट रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. कारण आहे सह्याद्री फार्म्स प्रोड्यूस कंपनीचं दूषित पाणी. शेतकऱ्यांच्या विहिरींमध्ये कंपनीचं रसायनयुक्त पाणी मिसळल्याने शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. इतकंच नव्हे तर या दूषित पाण्यामुळे गावात लहान मुलं वारंवार आजारी पडताना दिसत आहेत. पिण्याच्या पाण्याचीही टंचाई निर्माण झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी वारंवार तक्रारी करत आहे, मात्र कंपनी प्रशासनाने फक्त आश्वासन देत वेळकाढूपणा केलाय. याआधी कंपनीनं काही दिवस पाणी सोडणं थांबवलं, पण नंतर पुन्हा त्याच नाल्यात हे दूषित पाणी सोडलं जातंय. शेतकऱ्यांनी आता स्पष्ट इशारा दिलाय की 2 दिवसात जर उपाययोजना झाल्या नाही तर कंपनीचे गेट बंद करून ठिय्या आंदोलन छेडण्यात येईल. या संघर्षात राघोजी क्रांती सेना शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि दक्ष न्यूज देखील या शेतकऱ्यांच्या आवाजाला न्याय मिळेपर्यंत साथ देत राहणार. कंपनी प्रशासन यावर काही कायमस्वरूपी उपाय करणार का की शेतकऱ्यांना आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागणार, हा निर्णय आता कंपनीच्या वागणुकीवर अवलंबून आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.